प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
18मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नगरपालिकेच्या आवारामध्ये आहोत आणि या ठिकाणी निवडणूक 2025 येवला नगरपालिकेच्या नामनिर्देशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असल्याकारणाने आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उमेदवारांसह नागरिकांनीसुद्धा किंवा त्यांचे जे चाहते आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता का जे उमेदवार आहे त्यांचे नामनिर्देशन फॉर्म भरण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले त्यांचे जे चाहते आहे किंवा मतदार आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर कालपर्यंत नगरपालिकेमध्ये 59 उमेदवारी अर्ज जे आहे दाखल केलेले होते. त्यामध्ये 5 उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरण्यात आलेले होते. त्यापैकी आज जे आहे किती उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल होतात हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी थोड्याच वेळात भुजबळ समर्थक असतील, त्याचबरोबर शिंदे सेनेचे जे समर्थक आहे ते सुद्धा या ठिकाणी उमेदवारी फॉर्म जो आहे तो दाखल करणार आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता का मोठ्या प्रमाणावर जे आहे लोकांमध्ये उत्साह आहे, परंतु हा उत्साह नेमका या निवडणुकीमध्ये किंवा मतदानामध्ये कसा दिसून येते हे सुद्धा पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच ही जी निवडणूक आहे मोठ्या प्रमाणावर जे आहे इंटरेस्टिंग होणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने सुद्धा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि आपण आत्ताच या ठिकाणी नामनिर्देशन फॉर्म भरून जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी आपलं नामनिर्देशन या ठिकाणी भरलेलं आहे. त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार, कसा उत्साह आहे?
अतिशय उत्साहामध्ये हे वातावरण तयार झालेलं आहे. कारण याच्या मागचं कारण असं आहे का शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट आणि शिवसेना यांची आदरणीय माणिक भाऊ आणि आदरणीय आमदार, दोन्ही आमदार दराडे बंधू यांच्यात बैठक घेऊन युती झालेली आहे आणि आम्हाला शरदचंद्र पवार पक्षाचा पण पाठिंबा आहे. त्याच्यामुळे सगळे वार्डमध्ये, गावामध्ये, मुस्लिम समाजामध्ये खूप उत्साह आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे का आम्ही नगराध्यक्ष पदामध्ये बी निवडून येऊ आणि नगराध्यक्ष पण आमचा होणार, असा आमचे भरपूर लोकांचा आमचा पाठिंबा आहे. आणि याच्या मागचं कारण असं आहे का शिंदे साहेबांकडे नगरविकासचं खातं आहे आणि नगरपालिकाचे बहुतेक काम नगरविकास यांच्या माध्यमातून होतात. त्याच्यामुळे आम्हाला गावाचा विकास करायचा आहे आणि विकासासाठी आम्हाला शिवसेना हा मार्ग चांगला वाटतो. ते सगळ्यांचे हे करून आम्ही शिवसेना उमेदवारी स्वीकारलेली आहे.
राज्य पातळीवर या ठिकाणी आपण जर बघितलं तर भाजप, त्याचबरोबर शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती असली तरी मात्र येवल्यामध्ये मात्र शरद पवार गट, राष्ट्रवादी आणि या ठिकाणी शिंदे शिवसेना यांची युती झालेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.